पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
काय नाव तुमचं म्हटलंय?
नर्मदा हांडे, नर्मदा राम हांडे, बोजरी.
नर्मदा. गाव? भोजदरी. काय आलंय डोक्याला?
डोक्याला मी आले का गावाला, माझा चुलत निलत दिरे.
हां. गावाला म्हणजे कुठून आल्यावर?
मी कल्याणवरून आले.
हां.
आणि मग आहे ना, तो काय करतो, मला बघितलं का का थुकतो, परत शिव्या देतो दारू पिऊन.
हं. हं.
आज जवळजवळ आहे ना 50-60 वर्ष झाले तो तसा शिव्या देतो, आजच नाही देत.
हं.
पण आपलं चाललंय, गेलं सुटलं, असं करून करून आहे ना, तर आम्ही सोडून द्यायचो बा, मुरुदी पिते दारू.
हं, हं.
मग आहे ना तिथून पुढे मग तो असं करायला लागला, खकर काढतो, थुकतो.
काय नाव त्याचं?
त्याचं नाव भाऊ माझे, भाऊ माझे.
काय? भाऊ उमाजी काय?
हा, हांडे.
हांडे.
हा,
मग आता हे डोक्याला हाताला पट्ट्या वगैरे मारल्यात तू, नेमकं काय झालंय आज?
त्याने मारलं माझ्या घरापुढं.
कशाने मारलं?
ते मग कुऱ्हाड होती, त्याचा, हा त्याचा दांडा आहे ना, असे कुऱ्हाड हातात धरले आणि दांड्याने मारलं.
कुऱ्हाडीने मारलं. हां.
तो भारतीच्या दुकानापाशी डोक्यामध्ये, डोक्यात मारलं.
हं. हं. डोक्यात मारलं.
मग त्या भारतीनंच पकडलं आणि एकदा अशोक मग त्याने पकडलं, दोन बाऱ्या मारलं दोन काठ्याने.
हं. हं. हं.
आणि घेणे नाही देणे नाही. मी आले नेटकीच बेलापुरावरून आणि मी या पोराचा फोन आला म्हणून कॅरेजवर गेले, तर त्याने असं केलं.
हं. त्याच्याबरोबर अजून कोणी होतं का?
नाही नाही, तो एकटाच होता. आणि त्याच्या जावयाला बोलावलं, ते नातू माझा बोलवायला गेला, तर तो आला.
हं. हं. हं.
त्याची आई मलाच बडबड करायला लागली आणि तोही म्हणला, जा काय करायचं तुला, जा कर जा, नाही तर कावं जावं बोलत.
हं. काय नाव त्याचं?
सुनील लोटे, सुनील रामू लोटे.
सुनील लोटे. हां, हां. मग आता हे पोलीस स्टेशनला आली होती, काय तक्रार वगैरे दाखल केली का तू? सांगितलं का पोलिसांना?
मग सांगितलं असं असं केलं त्याने मला. आणि मी आज कवर कवर काढू त्याची, कवर बोलणं खाऊन काही गाणं सानाडा आराप करतोय.
हां. हां.
आजच नाही करीत, आज 50-50 वर्ष झाले तसं.
हां. हां.
आता माझा नवरा मला काही धंदा पाणी करायला लागेल का नाही?
हं.
मी कपडे शिवित होते तर त्या लोकांना जाऊन सांगायचं त्याच्या कपडे शिवाय देऊ नको.
हं.
माझं वावर मला कोणच्या कुणी याच्याकून त्याच्याकून दादा बाबा म्हणून करायचा, त्यांना सांगायचं तिथं वावर करू नका.
हं.
शेवटी पोर माझं मला मुंबईला घेऊन गेलं आणि माझ्या पोराला कॉलेजपासून मी त्याच्या संग तो आणखीन 5 वर्षांनी रिटायर्ड होईल 13वीपासून.
हं.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.